काम चालू आहे मित्रांनो. तर आता सर्व चालू आहे काम आणि आपले
संगाडा म्हणून असा.
आपली तलवार आणि नमस्कार मित्रांनो, बोक्षेकर आर्ट पेंटिंग यूट्यूब चॅनलमध्ये आपलं स्वागत. मी MAHENDRA PATIL घेऊन आलो आहे ते म्हणजे मित्रांनो, आता नवरात्र झाली की दसरा, दसरा याने विजयादशमीच्या दिवशी आमच्या चिंचोटी गावामध्ये रावण दहन कार्यक्रम केला जातो. तर त्याचीच आता म्हणजे जी तयारी रावणाची जी चेहरा शरीर त्याचं म्हणजे बॉडी बनवायची जे चालू आहे त्याचाच व्हिडिओ आपल्याला दाखवण्याचा प्रयत्न केलेला आहे. चला तर मग मित्रांनो, आता आपण पूर्ण रावण कसा बनवतात तो आपण व्हिडिओमध्ये पाहणार आहोत.
प्रथम मित्रांनो, रावणाची बॉडी आणि शरीर बनवायच्या आधी सर्व गोष्टी तर इथे पहिले या जागेवर नारळ वगैरे फोडून नंतर रावणाच्या बॉडीला सुरुवात केली जाते. तर सर्व श्रीराम विजय सांस्कृतिक मंडळाचे सर्व सदस्य आपण पाहू शकता जोराने आता कामाला लागलेले आहेत.
तर नमस्कार मित्रांनो, तर आता मी आलेलो आहे आमच्या घराच्या खाली आणि गावात आमच्या चिंचोटी गावामध्ये तो जो रावण दहन कार्यक्रम असतो त्याचंच आता म्हणजे रावणाचं जे शरीर आहे त्याचं आता काम चालू आहे मित्रांनो. तर माझ्या पाठी पाहू शकता ही रावणाची आता बॉडी आणि शरीर, इथे आता सर्व काम चालू आहे आणि पाऊस वगैरे मित्रांनो आहे आणि आता रात्र झालेली आहे कारण रात्रीचेच सर्व करायला घेतात. तर मित्रांनो आता आपण कसं बनवतात ते आपण आता ह्याच्यामध्ये पाहणार आहोत. तर मित्रांनो इथे आता सर्व चालू आहे काम आणि आपले श्रीराम विजय सांस्कृतिक मंडळाचे सर्व सभासद आता काम करत आहेत रावणाची बॉडीचे. आणि हे बघा बहुतेक तयार झालेली आहे मित्रांनो. आणि हा इकडे आपला नितेश आहे, तो हाताचं काम करत आहे, पाहू शकता. तर अशी सर्व सभासद आपली एकजुटीने सर्व काही रावणाचं काम असतं ते करत असतात. रावणाचा जे भव्य असं हे शरीर आहे ते पाहू शकता हे होतं. तर आता आपण मेन आपले सर्व आहेत हे बघा पाहू शकता सभासद. आणि याचेच मेन बनवणारे आपले अनंत मामा निरकर आहेत, वसंतदादा आहे, अनंत मामा आहेत, मितेश, सन्मेश आणि प्रशांत आपला आता कलर लावते अध्यक्ष आहे. <laughs> तर हा बॉडी कलर चालू आहे मित्रांनो. हे बघा आमचे हा विन्मय आहे, विलासदादा आहे आणि प्रितेश, अनंत मामा आपले हात बनवत आहेत आणि सर्व बहुतेक काम सर्व असतं ते आपले अनंत मामा निरकर करत असतात त्याचे. आणि बाकी सर्व सभासद आपले एकजुटीने सर्व मदत करून सर्व एवढी भव्य अशी ही रावणाची बॉडी आणि शरीर बनवत असतात. रणजित हे बघा इथे सर्व आता चालू आहे आपले रावणाची तयारीचा. अनिल दादा तर मित्रांनो, अशी ही आपली रावणाची प्रतिमा आता म्हणजे शरीर चालू आहे त्याची बनवायचे. तर आपले थोडक्यात आपण आता विचारणार आहोत आपले प्रकाश दादाला पण विचारणार आहोत आणि अनंत निरकर. तर आता आपल्याला ह्या रावणाची म्हणजे सुरुवात केव्हापासून झाली ही आपल्याला थोडक्यात माहिती आपल्याला प्रकाश दादा सांगणार आहे. तर दादा,
1993ला आपल्या ह्या विजयादशमीच्या श्रीराम विजय सांस्कृतिक मंडळ ह्या संस्थेने या आपल्या कार्यक्रमाला सुरुवात केली.
हां हां
त्यावेळेला साधारण एक 10-15 स्वयंसेवक सुरुवात झाली. त्याच्यामध्ये भास्कर कमली पहिले अध्यक्ष होते, त्याच्यानंतर प्रदीप पाटील अध्यक्ष होते, त्याच्यानंतर राम पाटील अध्यक्ष होते, गजानन भंजी उपाध्यक्ष होते. अशा प्रकारे सुरुवात झाली आणि आजता गायता हे 33वं वर्ष आहे आणि ह्या कार्यक्रमाची अखंड सुरुवात चालू आहे, न खंडित हा कार्यक्रम चालू आहे. त्याच्यामध्ये महत्त्वाचं म्हणजे अनंत नेरकर हे हा रावणाची प्रतिकृती बनवण्यामध्ये त्यांचा मोलाचा वाटा आहे.
हां
आमच्याबरोबर जुनी मंडळी म्हणजे महादेव नेरकर, तुकाराम पाटील, बालराम पाटील, यशवंत पाटील हे वयस्कर मंडळी असतात. तसेच महत्त्वाचं म्हणजे शिर बनवण्यास किशोर बोक्षेकर म्हणजे गजानन बोक्षेकर हे तेव्हा होते आणि आता स्वतः महेंद्र बोक्षेकर हे आहेत. आणि ह्याच्यामध्ये तरुण कंपनी आता भरपूर आहेत, त्यांची नावंसुद्धा मला एवढी लक्षात नाहीत, परंतु हा कार्यक्रम अखंड चालू आहे आणि पुढे चालू राहणारच आहे, कारण तरुण मंडळी आमची हैराणी काम करत आहे आणि अखंड ही सेवा आपल्या अलिबाग तालुक्यामधली चिंचोटी गावचं एक भूषण जयंती कार्यक्रम होतो, तसा हा विजयादशमीचा रावणवध हा कार्यक्रम आम्ही साजरा करतो. यावर्षी बराच पाऊस आहे, परंतु 2 दिवसानंतर पाऊस आम्हाला हा मोकळीक देईल आणि आमचा पाऊस भरपूर पाऊस आहे आणि आम्हाला हा कार्यक्रम व्यवस्थितरित्या पार पाडता येईल अशी एक परमेश्वरचरणी एक हे करून मी माझे 2 शब्द पूर्ण करतो.
यावर्षी भरपूर पाऊस आहे. तर हां तर मित्रांनो, प्रकाश दादांनी आपल्याला थोडक्यात म्हणजे रावणाची सुरुवात केव्हा झाली आणि थोडक्यात माहिती दिलेली आहे. तर आता आपण पाहू शकता काम चालू आहे सर्व आणि रात्रंदिवस. तर आपल्याला थोडक्यात हा आता रावणाचे बनवण्याचे व्हिडिओ आपल्याला दाखवण्याचा प्रयत्न आहे. त्यानंतर आपल्याला गरबा वगैरे सर्व काय ते होणार आहे. म्हणजे ज्यावेळी जी प्रतिमा उभारणार आहे त्यानंतर तिथे फॅन्सी ड्रेस गरबा वगैरे होणार, नारायणची महापूजा ते सुद्धा असतं, ते सर्व आपल्याला व्हिडिओमध्ये पाहायला मिळणार आहे. चला तर मग मित्रांनो, पुढचा आणखीन व्हिडिओ याच्यामध्ये आपण पाहणारच आहोत. आज रावणाचा जोडकाम चालू आहे. तर हे बघा, इथे आता जोडण्याचं काम चालू आहे.
कावा टाक पहिला ह्याला. नाही, ते येईल पुढे, ते आतमध्ये जाईल अजून. त्याला कावा भान. हा, त्याला हे पाडले बघ, खात पाडलेली आहे, त्याला कावा टाक.
तर मित्रांनो आता आपल्याला ह्या रावणाच्या बॉडीमध्ये काय काय आपल्याला म्हणजे वापरलेलं आहे ते आणि म्हणजे त्याच्यामध्ये काय असतं ते सर्व आपल्याला कसं काय बनवतात काय ती थोडक्यात माहिती आपल्याला अनंत निरकर मामा सांगणार आहेत. तर मामा याच्यामध्ये आपल्या रावणाच्या बॉडीमध्ये काय काय भरता आणि कशापासून बनवता?
चार बांबू हे पाईप लावलेले आहेत त्याला संगाडा म्हणून असा, आणि कामींच्या म्हणजे बांबूंचे पट्ट्या बनवून त्याचा आकार दिला जातो.
हा हा हा.
आकार देऊन म्हणजे काय कमीत कमीत 35 ते 40 बांबू लागतात.
35 ते 40 बांबू लागतात.
हा, आणि त्यात फटाके आणि पेंडा,
आणि त्यानंतर मग फटाके पण असतात. फटाके दाखव विन्मय.
सदान बाबा
हे बघा, या फटाके असतात ॲटम बॉम्ब. तर आणि त्यानंतर त्याच्यामध्ये
फटाक्या.
त्यामध्ये नंतर पेंडा भरून फटाक्या पॅक करून सर्व हे करून त्याच्यावर पुट्टे लावले जातात.
हा हा हा
पुट्टे लावून ते फिनिशिंग चांगली येतं, काय ते पेंडा का बाहेर पडत नाही.
हा बरं.
आणि नंतर त्यात गोंडपाटे लावतो.
ते अशी फिनिश करत आहे.
त्याच्या 400 गुंड्या त्यात भरल्या जातात.
पेंड्याच्या 400 गुंड्या त्याच्यात वापरल्या जातात आणि त्याच्यात हा
आणि सुद्धा लागू शकतात त्यात, म्हणजे 500 550 पण तेवढा काय भरत नाही आम्ही, काय तो वजन होतो म्हणून.
अजून लागू शकतात तरी. बरोबर. हा. तर मित्रांनो आपल्याला अनंत निरकर मामा हे थोडक्यात माहिती सांगितलेली आहे आणि काय काय करतात, कशा सर्व वस्तू याच्यात वापरतात. तर आपण आता आणखीन पुढं हे पूर्ण कसं काय उभा करतात ते सुद्धा आपण पाहणार आहोत. तर आता आज पूर्ण मित्रांनो रात्रन म्हणजे पूर्ण डे नाईट काम चालणार आहे. एकच दिवस बाकी आहे मित्रांनो. तर आणखीन आपण पुढे या व्हिडिओमध्ये मित्रांनो ही बघा किती मोठी अशी बॉडी आहे आणि नाही केलं तरी रावणाची बॉडी ही 25 ते 26 फूट आहे, पाहू शकता. तर आता रावणाची बॉडी ही झोपलेली आहे आणि इथे हा गदा आहे. अजून भरपूर काही काम बाकी आहे मित्रांनो. डे नाईट काम चालू असतं मित्रांनो आता, कारण आता एक दिवस बाकी आहे. तर मित्रांनो हे आपण पाहू शकता हे रावणाचं शिर आहे आणि चेहरा. तर मित्रांनो हे बनवायला सुद्धा बांबू आणि गोंदपाटापासून बनवलं जातं. त्यानंतर सर्व आकार देऊन त्याच्यावरती मग पुन्हा POP अशी प्लास्टर ऑफ पॅरिसचं त्याच्यावर फिनिशिंग करून आकार देऊन हे शिर बनवलं जातं. तर मित्रांनो चालू आहे बनवायला. तर थोडक्यात आपल्याला दाखवण्याचा एक प्रयत्न चालू आहे. तर मित्रांनो माझे वडील पहिले बनवायचं, तर त्यानंतर आता मी त्यांचा मुलगा हे शिर आहे हे बनवतो. तर मित्रांनो आता पाहू शकता रावणाचं हे शिर आता आपलं तयार झालेलं आहे प्लास्टर आणि आता त्याला पेंटिंग वगैरे आता चालू केलेलं आहे. आता व्हाईट कलर असं आहे सर्व. तर मित्रांनो खरंच म्हणजे गावात आमच्या वेगळीच एक चिंचोटी गावामध्ये
मजा असतो आणि काय ना काहीतरी एक आगलं वेगळं आमच्या चिंचोटी गावामध्ये केलं जातं. आणि गावसुद्धा खूप मोठं आहे मित्रांनो, पण कोणतेही कार्यक्रम असो हे एकजुटीने होत असतात. तर खरंच मलासुद्धा खूप बनवायला एक वेगळाच आनंद होतो हे, कारण अशा गोष्टी ह्या क्वचित ठिकाणीच आपल्याला पाहायला मिळतात. त्यातीलच एक आमचं अलिबाग तालुक्यामधील चिंचोटी गाव आहे. तर मित्रांनो बघता बघता आपण पाहू शकता, तर रावणाचा आता चेहऱ्याला कलर चालू आहे. तर असं हे रावणाचं शिर मित्रांनो आहे, कारण बनवायला तर खूप म्हणजे यालासुद्धा त्रास होतोच, कारण प्लास्टर हे लावता लावता कडक होत जातं मित्रांनो आणि ते हाताला सुद्धा त्रास होतं. तरीसुद्धा एक ह्या जोश असतं, म्हणजे एक आवड असतं आणि त्याच्या धुंदीमध्येच आपण सर्व काही म्हणजे का असतं ते करत असतो. आणि सर्व म्हणजे पाहिलंच असाल तुम्ही आता पुढे, तर सर्व म्हणजे जे श्रीराम विजय सांस्कृतिक मंडळाचे सर्व सभासद सदस्य कामामध्ये मग्न होऊन जे आपले आपले काम आहे ते करत आहेत, आपण पाहू शकलात. तर असा हा आपला चिंचोटी गावामध्ये रावण दहन कार्यक्रमाचं सर्व तयारी जोरात चालू आहे. तर मित्रांनो बघता बघता शिर आपल्या पेंटिंग होत आलेलं आहे आणि आता आपण पाहू शकता ते म्हणजे आता रावणाचं शिर पूर्णपणे तयार झालेलं. तर मित्रांनो तर विन्मय आणि दुर्वेश आलेला आहे पुट्टा घेऊन, तर याची आता हारांची बनवायची दागिन्यांची तयारी चालू आहे.
तर मित्रांनो हे आता चालू आहे ते म्हणजे रावणाच्या हातातली तलवार आणि पुट्ट्यापासून सर्व, आणि याच्यावरती आता नंतर पेपर हे आता कटिंग चालू आहे मित्रांनो. तर विन्मय आणि दुर्वेश करत आहेत. असं सर्व म्हणजे त्रासदायकच असतं सर्व गोष्टी, त्यानंतरच एवढं मोठी भव्य अशी प्रतिमा मित्रांनो होतं. तर खूप सारं आहे आणखीन प्रत्येकजण श्रीराम विजय सांस्कृतिक मंडळाचे सर्व सभासद आहेत ते प्रत्येकजण करतच आहेत मित्रांनो. तर इथे आता सर्व तलवार, हार, गळ्यातील असं सर्व काही आहे ते सर्व इथं आता बनवायचं चालू आहे.
मित्रांनो आता तलवार आहे त्याला सिल्वर पेपर चिपकवत आहेत विन्मय,
आर्यन गोल्डन पेपर लावत आहे मुकुटाला. तर आता हे रावणाचं सर्व हार आणि तलवार असं सर्व दागिने आहेत मित्रांनो. 2 तारखेला सर्वांनी असं सांगते विन्मय आणि
मंथन सुद्धा पेपर लावत आहेत. मंथन, आर्यन, दुर्वेश आणि इन्मय सर्व आम्ही मिळून हे रावणाचे दागिने तयार केलेले आहेत. तर मित्रांनो तुम्ही व्हिडिओमध्ये पाहिलंच असाल तर भव्य अशी रावणाची प्रतिमा कशा पद्धतीने बनवत आहेत. तर मित्रांनो हा कार्यक्रम गुरुवार दिनांक 2/10/2025 रोजी 10:30 वाजता रावण दहन कार्यक्रम असणार आहे. तर मित्रांनो, व्हिडिओ तुम्ही पाहिलाच असाल तर तुम्ही व्हिडिओमध्ये पाहून तुमची आवड निर्माण झाली असेल तर नक्कीच आमच्या अलिबाग तालुक्यामधील चिंचोटी गावामध्ये रावण दहन कार्यक्रम पाहायला नक्की या. तर मित्रांनो, हा व्हिडिओ होता रावण कसा बनवतात सुरुवातीपासून ते आपल्याला या व्हिडिओमध्ये दाखवण्याचा प्रयत्न केलेला आहे. तर मित्रांनो, पुढच्या व्हिडिओमध्ये आपल्याला पाहायला मिळणार आहे ते म्हणजे रावण दहन आणि फॅन्सी गरबा नृत्य डॅन्स ते आपल्याला पुढच्या व्हिडिओमध्ये पाहायला मिळणार आहे. तर मित्रांनो, व्हिडिओ आवडल्यास आपल्या बोक्षेकर आर्ट पेंटिंग यूट्यूब चॅनलला सबस्क्रायबर, लाईक, शेअर नक्की करा. भेटूया अशाच नवीन व्हिडिओमध्ये. धन्यवाद.